आता बटाट्याला ना नॅशनल भाजी म्हणूनच डिक्लेअर केलं पाहिजे, कारण बटाटा हा कोणत्याही फॉर्ममध्ये असो, मग ती भाजी असो, वडापाव असो किंवा फ्रेंच फ्राईज असो, तो कोणत्याही फॉर्ममध्ये आवडतोच. तर हाय, हॅलो, नमस्कार अँड welcome to Foodiegram. आज मी केल्या होत्या बटाट्याच्या काचऱ्या. नाव ऐकायला जेवढं वेगळं वाटतं ना, भाजी खायला तेवढीच चविष्ट आहे. चला पटकन याची रेसिपी बघून घेऊयात. इथे मी 5 ते 6 बटाटे चिरून घेतले होते.
आणि
हो, मी उभे काप करून घेतले होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे छोटे क्यूबसुद्धा करू शकता. नंतर आपल्याला लागणार होता लसूण आणि लिंबू. नंतर आपल्याला लागणार होते ते म्हणजे मसाले. आता मी काय मसाले वापरले आहेत ते मी भाजी करताना तुम्हाला दाखवते. दुसरीकडे आपल्याला कढई घ्यायची आहे. कढईमध्ये छान तेल तापून घ्यायचे आहे. नंतर राई जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढीपत्त्याचा वापर करू शकता. मी इथे कढीपत्त्याचा वापर केलेला नाही आहे. आणि लसूण छान लालसर होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण आपला छान लालसर झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपले बटाट्याचे काप टाकायचे आहेत. आता हो, मी बटाट्याचे काप करून पाण्यात ठेवले होते, म्हणजे ते काळे पडत नाहीत. आणि आपले बटाट्याचे काप छान राई जिरे आणि लसूणच्या फोडणीत मिक्स मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकतात, पण जर बेसिकच मसाले घातले ना तर भाजीची चव अजून छान लागते. म्हणून मी इथे खूप बेसिकच मसाल्यांचा वापर केलेला आहे. आधी मी थोडीशी हळद घातलेली आहे, नंतर मी धनेजिरे पावडर घातलेली आहे आणि नंतर लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता. आणि नंतर चवीनुसार मीठ घालून सगळे मसाले छान बटाट्यांमध्ये मिक्स मिक्स करून घ्यायचे आहे. बटाट्याच्या काचऱ्या छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर नंतर आपल्याला झाकण ठेवून त्या वाफेवरच करून घ्यायचं आहे. कोणत्याही पाण्याचा वापर करायचा नाहीये. आणि हो, भाजी आपल्याला मीडियम फ्लेमवरच करायची आहे, नाहीतर ती करपू शकते आणि खायला छान लागत नाही. बटाटे आपले छान शिजले का नंतर गॅस बंद करून ते परत 5 मिनिटं वाफेवरच होऊन द्यायचे आहे. आणि लास्टला सर्वात मेन म्हणजे लिंबू पिळून घ्यायचा आहे. याच्याने बटाट्याच्या काचऱ्यांना खूप छान चव येते. आता या काचऱ्यांना भाजी म्हणून खायला छान लागतातच, पण वरण भाताबरोबर तर अगदीच छान लागतात आणि अगदीच चटपटीत. काय मग होती की नाही अगदी सिंपल, झटपट आणि कमी साहित्यात होणारी रेसिपी. चला तर मग ही रेसिपी पटकन ट्राय करा, व्हिडिओला लाईक करा, फूडीग्रामला फॉलो करा आणि हो, यूट्यूबवर सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.